शालेय जीवनाचा काळ अविस्मरणीय असतो, पण आजही काही गावांमधल्या शाळांची अवस्था दयनीय आहे. सोलापुरातल्या सांगोलामधल्या महात्मा फुले माध्यमिक विद्यालयाची इमारत याचं एक उदाहरण आहे. मुलांनी शाळेत जाऊन कसं शिकायचं? साध्या सोयीसुविधाही शाळेत नाहीत. मुलं शाळेत गेली की त्यांच्या पालकांच्याच मनाला धास्ती लागून राहते. इतकी दयनीय अवस्था या शालेय इमारतीची दिसत आहे. शाळेची दुरुस्ती करा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. मात्र शाळेच्या मुख्याध्यापकांनी ग्रामस्थांच्या तक्रारी फेटाळल्या आहेत. इमारत सुस्थितीत आहे असा दावा मुख्याध्यापकांनी केला आहे. सांगोला तालुक्यात शाळेची दुरावस्था पाहून इमारत धोकादायक, स्वच्छतागृहही नाही अशा अवस्थेत यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ चालला आहे का असा प्रश्न निर्माण होतो. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा. अरे रे, पण हे काय? ही शाळा पाहिलीत? सोलापुरातल्या सांगोलामधल्या किडे बिसरी इथलं हे महात्मा फुले माध्यमिक विद्यालय. तुटलेल्या खिडक्या, काचाही फुटलेल्या, भिंतींना गेलेले थडे पाहून इथल्या विद्यार्थ्यांना शाळेचा लळा लागण्याऐवजी मनात भीती बसली असेल. शाळेची दुरावस्था पाहून पालकांना धास्ती लागलेली असते की मुलं शाळेत सुरक्षित आहेत ना? ही शाळा शंभर टक्के अनुदानित असूनही शाळेत मुलं मुली शिक्षक असूनही शौचालय नाही, तसेच पिण्याच्या पाण्याची सोय नाही. आजूबाजूच्या परिसरात अस्वच्छता, इमारत पडकी, खिडक्या निखळलेल्या, काचाही फुटक्या. एवढंच नव्हे तर मुलांनी खेळायचं कुठं, कारण शाळेला क्रीडांगण नाही. विद्येच्या मंदिराची अवस्था इतकी बिकट असेल तर शाळेतल्या इतर कारभारावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. यात सुधारणा झाली नाही तर येत्या काळात विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मार्ग आणखी खडतर होईल, तेव्हा लक्ष द्या.